हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. मी आहे माझ्या मम्मीच्या घरी आणि आज आम्ही बनवणार आहे पार्टी. तर ही आहे मैथिली आणि ही आहे गौरी, पण आम्ही सगळे आहेत बाशी. आमच्या आंघोळी बाकी आहे आणि आम्ही इथे आज आहे ना काजूकरीची ना तयारी केलेली आहे. आता आम्ही भाजी बिजी बनवून मग तुम्हाला सांगू. आमच्या घरी ना चार नवीन पाहुणे बी आलेले आहेत, म्हणजे ते ना आमच्या गौरीचे ना फ्रेंड आहेत, ते बी दाखवेल मी तुम्हाला थोड्या वेळात.
या ठिकाणी आम्ही काजू करीला लागणारं सर्व सामान चिरून घेत होतो. त्यासाठी कांदे, टमाटे, लसूण. या गौरीच्या फ्रेंड होत्या या सर्वजण इथे लसूण निवडून देत होते. त्या लाजत होत्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी, हॉस्टेलच्या मुली आहेत त्या.
इथे आता हे सगळं कट करून घेतलेलं आहे. तर फ्रेंड या ठिकाणी ना दीदी ना भाजीसाठी ना कांदे भाजून घेते. ही आहे गौरीची फ्रेंड. तुमच्या कॉलेजवाले म्हणतील कणिक भिजायला दोन जण लागता. बघू शकता फ्रेंड, या ठिकाणी आमच्या नाटका उंदीर झोपलेला आहे आणि मैथिली त्याला उठवायचं काम करते. कांदे भाजून झाले, त्यानंतर या ठिकाणी ना टमाटा भाजते. टमाटामध्ये ना मिरची बी टाकलेली आहे. या ठिकाणी आमच्या सगळ्यांसाठी चहा बनवत आहे. आमचा छोटासा असा नाजूक किचन वाटत आहे. इथे बघा चेकिंग साठी आमचे साहेब आलेले, विचारताय मम्मी हे काय, मम्मी ते काय. इथे आता आम्ही कांदे आणि टमाट्याची पेस्ट बनवून घेतोय. इथे आता हे कांद्याची पेस्ट बनवून घेत आहे. पेस्ट झाल्यानंतर आहे ना इथे दीदी ना आता तेलामध्ये चांगले प्रकारे काजू भाजून घेते. इकडं पोळ्यांची तयारी. आता वापस गौरी इथं टमाट्याची पेस्ट बनवते.
या ठिकाणी तेल गरम झालं व त्यानंतर मी त्या तेलामध्ये कांद्याची पेस्ट चांगली लालसर अशी भाजून घेतली.
इथे कांदे चांगल्या पद्धतीत भाजून झालेले. आता याच्यात टमाट्याची पेस्ट टाकतो. इथे स्वयंपाक करता करता आम्ही चारी बहिणी चहाची बी मजा घेत होतो. या ठिकाणी मी भाजी बनवते आणि इकडे दीदी ना फुलके बनवते. इथं आमचा वांदर कसं करतोय, टू टू रिकामे काम करतोय. आणि इथे आजी बसलाय यांच्यासोबत गप्पा मारत. हे काय आहे? काय बनवताय? कसली कॅप आहे? शेफची कॅप बनवताय ते.
गौरीला कॉलेजसाठी व्हिडिओ लाग लागणार होता, त्यामुळे गौरी देखील भाजीमध्ये चमचा हलवायला आली होती.
आता या ठिकाणी ना पेस्ट चांगल्या प्रकारे अशी फ्राय झालेली आहे आणि आता त्याच्यामध्ये
मग मला विचारलं त्यानंतर तिखट कसं टाकायचं, मीठ कसं, त्या आम्ही
चम्मच काढून
तिखट, हळद, मीठ, मसाला टाकून घेतो.
सांगितलं व तिने टाकलं.
टाकू.
टाक
वाजव ना चमचा.
म्हणे. आणि ह्या ठिकाणी सुहाना पनीर मसाला आणला होता, तो टाकून घेतोय.
काजू मसाला आहे तो, पनीर नाही.
सॉरी, सुहाना काजू मसाला. आम्ही भाजी बनवतोय एक, पण भाजी बनवायसाठी मेंबर एक, दोन, तीन आणि मी एक, चार जण. आम्ही चार चार जण इथे भाजी बनवतोय. ग्रेव्ही शिजून झालेली आहे, त्यात मी आता काजू टाकणार आहे. आता या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घेतोय.
टाकणार आहोत.
या ठिकाणी आमची काजू करी रेडी झाली व इकडे पोळ्या बी देखील झाल्या आहे. पोळ्या दाखवून दे ग. आता काजू करी बनवून झालेली आहे, पण आहे ना गौरीला कॉलेजसाठी ना इथे ना उपमा बनवून द्यायचा आहे, तर मी आता या ठिकाणी उपम्याची तयारी करते.
तेल घ्या ना, ते ना बाई, मी कर धरते ना.
हम्म. मी आता आहे ना इथे रवा भाजून घेते. इथे मी ना रवा चांगला अशा पद्धतीने भाजून घेते. या ठिकाणी रवा आता मस्त प्रकारे भाजून झालाय, तो मी आता काढून घेते प्लेटमध्ये.
चांगलं लागे कसं म्हणणार नाही कोणाचा हात.
हो बाप, एवढा तेल.
थांब ग तू. या ठिकाणी तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय, त्यात मी आता मोहरी टाकते. मोहरी तडतडली का त्यानंतर त्याच्यात जिरं टाकून घेणार आहे. तो राख या ठिकाणी जिरं मोहरी चांगल्या प्रकारे तडतडून झालं, त्यात मी आता आहे ना कढीपत्ता टाकते.
आणि म्हणतो रोशन.
जाऊ दे.
त्यात मी आता आहे ना हिरवी मिरची टाकून घेते. सारखं मोठं जाळ्या कुठे गेलं रे? याच्यात मी आता शेंगदाणे बी टाकून घेते. एकीकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे, एकीकडे गाणेच लावून दिलेले आणि हे बाकीचे सगळे गाणे एन्जॉय करताय. हे वा. या ठिकाणी मिरची वगैरे सगळं फ्राय झालं होतं. त्यानंतर त्याच्यात कांदा टाकून घेतलेला आहे. आता त्याला चांगलं लालसर भाजून घेऊ. ते पाणी उकळलं होतं, त्याच्यात आता आहे ना भाजलेला रवा सोडून दिलाय. इथे गौरीचे सगळे फ्रेंड एन्जॉय करताय. हा पा बावला जाई ना ग मैथिली, डान्स ना ग. अय मैथिली, डान्स ना. या ठिकाणी सगळं सा स्वयंपाक रेडी आहे. याच्यात आहे काजू करीची भाजी, उपमा, पोळ्या आणि इथे ना भात होत आहे. आता भात बी रेडी झाल्यावर याच्यात भरून घेणार आहे. ही सर्व तयारी स्वयंपाकाची याच्यासाठी आहे. यांच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, त्यासाठी सगळं बनवलेलं आहे. हे घेऊन जाणार आहे. काही आमच्या घरी पार्टी नाही आहे ती. तो सगळा स्वयंपाक किडनी डाईटसाठी केलेला आहे आम्ही.
बोलेल का नक्की?
आज आमच्या कॉलेजला न्यूट्रिशन डे आहे. अं, आमच्या कॉलेजचं नाव सरस्वती नर्सिंग कॉलेज. आम्ही जी एन एम फर्स्ट इयरचे स्टुडंट आहोत.
आणि ते मेनू सांग एक.
आज आम आज आमचं किडनी पेशंटचं डाएट बनवलेलं आहे.
आम्ही आता किडनी डाएटचा तुम्हाला मेनू सांगत आहोत.
काजूकडी, भात, रवा आणि पोळ्या.
ही सगळी अशी गौरीन त्यांच्या कॉलेजची तयारी चालू होती. तर सगळं स्वयंपाक आम्ही घरून बनवून दिलेला आहे. आता ते घेऊन जाणार आहेत. ते सगळ्या गौरीच्या फ्रेंड आहेत नर्सिंग कॉलेजच्या. सगळे निघाले कॉलेजला जाण्यासाठी. Bye bye.
Bye कर रे, बाय.